वाळाची वाट लावून टाकली, एवढूसा वाळ राहिला यार. नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the Maharashtrian couple. तर आज आहे बुधवार, आज डेट आहे 13 ऑफ नोव्हेंबर. तर मी जसं मागच्या मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं, मी गावी जाणार आहे. जाणार मी गुरुवारी होतो, पण एक दिवस अगोदर चाललं, कारण मला एक दिवस एक्स्ट्रा हवा आहे तिकडे, त्याच्यासाठी. आणि फुल एक्सायटेड आहे. आता माझं काम ऑलमोस्ट संपलं आहे. आता मी जेवेन, कारण घाई घाई जेवायचं आहे, कारण की एक्झॅक्टली म्हणजे मला सांगितलं 4 वाजता मला अंबरनाथ बस पिकअप करणार आहे. तर झालं असं आहे की माझी AC बस आहे, पण माझी AC बस आहे महाप्यावरनं. तर जी एक बस येणार आहे ती मला बस महाप्याला ड्रॉप करणार, तिकडनं मी दुसऱ्या बसमध्ये जाणार आहे. तर I hope so हा प्रवास एकदम मस्त असू दे. आणि तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघाच नक्की. हा माझा इकडनं म्हणजे अंबरनाथ टू राजापूर, राजापूरच्या नंतर माझ्या गाव चौक्यापर्यंतचा हा प्रवासाचा व्लॉग असणार आहे. I hope तुम्हाला आवडेल. आणि माझी जी बायको आहे, एक मिनिट <laughs> इकडे, आज सकाळी आली ती, काल बर्थडेला गेली होती.
येस, आज सकाळी आली मी स्वरूपच्या बर्थडे वरून आणि सकाळी 8:30ला 9 वाजता इकडे घरामध्ये टच झाली, कारण माझा नवरा गावी जाणार होता.
तर तिचा चेहरा बघ कसा झालाय, बघा बघा कसा फुगलाय बघा.
फुगला नाहीये.
तर नाही म्हणजे ती थोडीशी ती येत नाहीये, तर मी एकटाच चाललोय या टायमाला. I hope so me enjoy करेन खूप. <laughs> ए कृतिका, मी एन्जॉय करेन ना? ॲक्च्युली तिला खूप आठवण येणार माझी, कारण की म्हणजे मी जेव्हा पण आता लग्न झाल्यापासून जेव्हा पण गावी गेलो तेव्हा कृतिका बरोबरच गेलोय. तर ह्या टायमाला कृतिका नाही येत आहे. तर आता मी फुल एक्सायटेड. आता मी फटाफट जेवतो आणि मग जेव्हा प्रवास सुरू होईल तेव्हा मी ब्लॉगिंग परत स्टार्ट करेन. चला
A few moments later.
तर ऑल सेट टू लीव्ह, चाललोय आम्ही. काळजी घ्या तुमची, ठीक आहे. छोटीशी बायको केवढीशी वाटते बच्ची चिंटूकशी,
मी अशी का वाटते एकदम छोटूशी.
तू लहान आहेस ना म्हणून. चला बाय बाय.
चलो बाय,
आता मी व्लॉग बसच्या इकडे कंटिन्यू करेन, कारण की मला घाई झाली जाम जोराची.
हॅपी जर्नी. हा हो हो हो, 4ची बस आहे आणि 3:30 झाले, ऑलमोस्ट पोहोचेल तो, पण थोडा रिक्षा वगैरे मिळण्यासाठी म्हणून लवकर चालला.
जाम जोराची घाई कशी? ठीक आहे, पकडा.
चलो जय.
पण नाही काढलं मी मला.
हा, आणि आमचे हे नवीन चप्पल.
अरे काकीने वाटतं इकडे लादी पुसून ठेवली.
Yes boss, yes boss, yes box.
2 hours later.
आणि फायनली आम्ही पोहोचलो आहे कोपरखैरण्याला, कारण की आम्ही आमच्या बसचा वेट करतो. ही बस आहे जी अंबरनाथवरनं आम्हाला ड्रॉप केलं इथे. हे समोर बघू शकता कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल आहे. आणि वाट बघतोय आमच्या बसची कधी येते बघू. आणि बराच वेळ वेट केल्यानंतर फायनली बस आली आहे आपली.
A few moments later.
आणि तुम्हाला असं वाटत असेल हा व्हिडिओ असा का शूट करतोय, लाईट्स बरोबर नाही, तर बाय the way मी बसतोय जमिनीवरती. हे बघू शकता बघा, लिटरली लोकं बसते चेअरवरती आणि मी खाली फ्लोअरवर बसतोय. तर ह्याचं कारण काय ते मी तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये नक्कीच सांगेन. एकदम डेंजरवाला धोका पडला आहे भाई, फुल सामसूम रोड आहे भाई. <laughs> आणि ते बस थांबल्यात भाई. अरे भाई एक काय पण दिसत नाही. रात्रीचे वाजले 2, समोर आहे नवलाई देवी प्रसन्न. आणि यार भाई धुका धुका पडलाय डेंजरवाला यार. यायला डेंजर, फुल डेंजर यार. तर फायनली सकाळचे 4:15 झाले आणि मी जस्ट राजापूरला पोचलो आहे. आणि खूप बकवास प्रवास होता माझा. मी तुम्हाला सगळं सविस्तर जेव्हा मी घरी पोहोचेन ना तेव्हा सांगेन. आणि <laughs> मी ॲक्च्युली डेपोमध्ये उभा आहे आणि म्हणजे डेपो पण बंद आहे. म्हणजे आता मी येताना झोपलोच नाही बिलकुल पण. आणि सीन असा होता की बिलकुल बिलकुल म्हणजे गाड्याच नाही रोडवरती, म्हणजे खूप खाली खूप खाली. मला असं वाटतं माझी स्वतःची कार आणली पाहिजे. चुकी केली मी सगळ्यात मोठी आयुष्यातली असं वाटतं मला. आणि मी कालपासून काय खाल्लंच नाही आहे भाई, दुपारी जेवलो होतो तेवढाच. आता जाऊन बसतो डेपोमध्ये, कारण माझी सकाळीची 8:30ची बस आहे. तर मी रिक्षा करून जाणार नाही एवढ्या सकाळी सकाळी, कारण सगळे घरी झोपले असतील. तर मी ते टाइमपास करतो डेपोमध्ये आणि जेव्हा मी परत बसमध्ये बसेन तेव्हा परत ब्लॉगला कंटिन्यू करेन.
सगळ्यांनी थोडी माझी सिक्युरिटी दिली होती मला, झेड सिक्युरिटी, सगळ्यांनाच बिस्किटं दिले, 2 3 बांगावर इथे इथे राजापूरची झेड सिक्युरिटी. हो गया जरा खाके, चल आता. सकाळच्या 4:15 वाजल्यापासून आताचे वाजले किती, घड्याळ टाईम दिसतोय का? 6:30 झालेत. अजून भाई इकडेच आहे. आणि रात्रभर मी काही खाल्लं नव्हतं, तर फायनली हॉटेल ओपन झालं होतं. हे हॉटेलचं नाव आहे हॉटेल विसावा. हे आपलं राजापूरच्या डेपोमध्येच आहे. जे जुनं कॅन्टीन होतं ते बंद झालं. मस्त गरमागरम पोहे खाल्ले, चहा पियालो आणि एक वेगळ्या टाईपचा कलरचा मी शिरा खाल्ला फर्स्ट टाईम. हे सॅफ्रॉन कलरचा होता, त्याच्यामध्ये मस्त अशी लवंग टाकली होती. लवंग मी फर्स्ट टाईमच बघितली शिऱ्यामध्ये. तुम्ही खाल्ले का नक्कीच सांगा मला. तर फायनली गावी पोचलो आणि हे आपल्या गावच्या उत्सवाचा बोर्ड आहे. लास्ट वर्षी दशावतार होता, ते ह्या वर्षी नमन ठेवलं आहे. आणि थोडीशी मदत करायला गेलो होतो मी मंदिरामध्ये, जास्त काही मदत नाही केली. बाकी सगळ्यांचं इकडे तिकडे गप्पा गोष्टी चालल्या होत्या. थोडं तोरण लावायला मदत केली मी, म्हणजे थोडासा हातभार. मंदिरात गेलो, थोडीशी तयारीला मदत केली मी, एकदम खूप जास्त मदत नाही केली, थोडंसं डेकोरेशन केलं आणि मी आता घरी आलो. मला ॲक्च्युली घरी जेवायला जायचं होतं, पण मला आता थोडीशी एक बॅड न्यूज मिळाली. कारण की मी जेव्हा लास्ट टाईम गणपतीला आलो होतो तेव्हा मी सांगितलं होतं लावगणाचा जो रोड आहे तो कधी पॉलिटिशियन बनवतील काय माहिती, पण त्याचं काम तर चालू केलं. पण आमचं सगळ्यात आवडती जी प्लेस आहे तिरडोळा, त्याची वाट लावली आहे. कारण की मला जस्ट वरती पोराने सांगितलं. तर मी आता खाली चाललो तिरडोळा. आता मी पण फर्स्ट टाईम बघणार, तुम्ही पण फर्स्ट टाईम बघणार आहे. माझं असं होतं स्वप्न की माझे जे पुढची पिढी आहे त्यांना पण ते तिरडोळा एन्जॉय करायला मिळालं. आमच्याकडे एकच वाळ आहे. आता बघूया, तुम्हाला आवाज येत असेल तर ते खोदतात, कारण ते ब्रिज बांधणार आहेत. तर मी जातो तिकडे खाली आणि तुम्हाला पण दाखवतो. माझा फक्त हार्ट ब्रेक नको होऊन दे बस. त्या वाळाची वाट लावून टाकली, एवढूसा वाळ राहिला यार. सगळी दगड तोडला. हा एक सिंगल दगड राहिला. इकडे एक दगड होता मध्ये, तो पण तुटला यार. काय एवढंसं पाणी राहिलं. तिथे रोड बनवण्यासाठी हे सगळं तोडून टाकलं बघा. अख्ख्या मूडची काशी करून टाकली माझ्या. काय त्याच्या आता हा यार, काय पोहणार याच्यावर, सगळे दगडी टाकून ठेवलेत. 1 2 3 एवढेच.
गावी यायचो ज्या कारणामुळे त्याची अख्खी वाट लावून टाकली. आणि खरं सांगतो मला एकदम आता खतरनाक मला मूड ऑफ झाला रे. हे फक्त डेव्हलपमेंटच्या नावावरती ज्या चांगल्या गोष्टी त्याची हे I don't know का काय बोलायचं यार. हा रोड कसा वेगळा पण बांधता आला असता तर दगडं तोडायची गरज नव्हती. पूर्ण वाट लावून टाकली अशी प्लेन, असा प्लेन रस्ता केला. काय पोहणार आम्ही तिकडे आता, काय मजा करणार. आता मी घरी जातो आणि मग नंतर व्लॉग कंटिन्यू करेन.
2 days later.
मी व्लॉगला आता इथे कंटिन्यू करतोय. आज आहे मंडे, म्हणजे मी कालच मुंबईला आलो. मुंबई म्हणजे अंबरनाथला आलो. ॲक्च्युली मुंबई नाही बोलता येणार आहे, ठाणे डिस्ट्रिक्टमध्ये. <laughs> मुंबई बोलले तर लोकांना ऑफेंड होईल काही. मुंबईला जे राहतात ते बोलतात अरे मुंबई का बोलतोस तू. तर माहिती मी ठाणे डिस्ट्रिक्ट अंबरनाथला आलो आहे, माझ्या घरी आलो. तर तुम्ही जर व्हिडिओ इथपर्यंत बघितला तर तुम्हाला कळलं असेल, मी जेव्हा राजापूर डेपोला म्हणजे राजापूरला उतरलो तेव्हा मी सांगितलं की माझा सगळ्यात वर्स्ट एक्सपिरियन्स होता बाय बस ट्रॅव्हल करणं. आणि तो एक्सपिरियन्स असा होता, तुम्ही थोडा छोटासा पार्ट बघितला असेल की मी खाली बसलोय, म्हणजे ऑलमोस्ट फ्लोअरवरती बसलोय बसच्या. आणि मी पूर्ण तसं ट्रॅव्हल नाही केलं, पण मी ऑलमोस्ट एक तास तसं त्या फ्लोअरवर बसून ट्रॅव्हल केला. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. सगळ्यांना माहिती आहे मी बसने ट्रॅव्हल करणार होतो गावी जाताना. तर मी अंबरनाथला थानेश्वर बस आहे ती बुक केली होती, AC बस होती. पण I think त्या बसमध्ये काही प्रॉब्लेम झाल्यामुळे त्यांनी एक नॉर्मल बस पाठवली होती ते पिकअप करण्यासाठी इकडे अंबरनाथला. ती मला कोपरखैरण्याला सोडलं त्यांनी मला, आणि तिकडनं दुसरी थानेश्वर बस आली. तर त्या बसमध्ये मी बसलो आणि काहीच वेळाच्या अंतरावरती म्हणजे ऑलमोस्ट 1-1.5 तासानंतर माझ्या बाजूला जो व्यक्ती बसला होता, म्हणजे तो नॉर्मल माझ्या इच्छा होता, थोडा ऑकवर्डच बिहेव करत होता. मग I don't know, जसं मी बसलो तेव्हाच मला कळलं हा थोडासा वियर्ड आहे, कारण तो एकदम हात वात पसरून बसला होता, म्हणजे फुल भाई टाईप. मी बोललो जाऊन टॅटो वॅटो होता भाई ते. मी बोललो भाई ये तर अलग ही लग रहा है मेरे को, अलग लेवल का. मी कृतिकाशी बोलत होतो, बोललो जाऊ दे आता काय आपल्याला थोडा थोडं रात्र काय झोपण्यामध्ये निघून जाईल, कळणार नाही. तर थोड्या वेळानंतर ना जशी बस थोडी पुढे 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 पनवेलच्या पुढे आली ना, तर भाईनी केली उलटी, म्हणजे डायरेक्ट काढली सगळं <laughs> खाल्ले सगळं. आणि मी ॲटलीस्ट ते बघितलं. सॉरी आता मला बोलतानाच कसं नाही, तुम्हाला ऐकताना कसं वाटत असेल, मी I can understand. तर भाईने केले तर मला ऑब्व्हियसली समोरचा व्यक्ती उलटी करणार तर तुम्हाला पण कसं अनकम्फर्टेबल फील, तुम्हाला पण वॉमिट करणार का वाटेल. मी फटकनशी उठलो आणि भाई मी सरळ पुढे धावत धावत गेलो. भाई त्या क्लीनरला बोललो, भाई ते माझ्या बाजूवाल्याने उलटी केली, ते बघ काहीतरी. एक तर AC बस आहे त्याच्यात वास, आणि बऱ्याच जणांना वास यायला लागला, पण कोण काय बोलायला रेडीच नाही. मी भाई त्याला बोललो की भाई असं असं आहे, मला नाही बसायला जमणार, तू कर काहीतरी कर, एक ॲडजस्टमेंट कर, किंवा मला पुढे बसायला दे या कोणाला तरी. त्याच्या त्या बसमध्ये ऑलरेडी एक्स्ट्रा ड्रायव्हर पण होता, जे सीट अडवून बसले होते, पण ते त्याच्याबद्दल काही बोलले नाही. ते मला नंतर कळालं.
मी ते एक दुसरे हेल्पर होते, त्यांना ते मालवणीत बोलत होते, मी पण त्यांच्याशी मालवणीतच बोललो. मी त्याला रिक्वेस्ट केली प्रेमाने. आणि ही जी टॅगलाईन आहे ना कोकणातली, कोकणची माणसं साधी भोळी, सगळी साधी भोळी नसतात, काय काय अक्करमाशी पण असतात. सॉरी मी हा वर्ड वापरतोय, पण मला लिटरली हा वर्ड वापरण्याचं <laughs> म्हणजे त्या दिवशी मला असाच राग आलेला. सगळी साधी भोळी नसतात बाबा, सगळे सगळे नसतात खरंच. मी त्याला रिक्वेस्ट केली, यार त्यांनी उलटी केली तर मला प्लीज पुढे तरी बसवायला दे ना. तो बोलतो नाही नाही जागा नाही, फुल आहे, आम्ही काय करणार, मग आम्ही कुठे बसणार. अरे मी बोललो पण मी कस्टमर, मी पैसे दिले ना भाई, मी काय मग मी काय करू, काय जमिनीवर बसू का? हा आता ऍडजस्ट करा बोलतो. अरे ऍडजस्ट करा बोलतो, डायरेक्ट असं बोलायला लागला मला ऍडजस्ट करा. मी आपला विचार करतो ज्या आईला ह्याला काय, म्हणजे मी प्रेमाने बोलतोय म्हणजे हा माझा फायदा घेतो का, म्हणजे माझा मधला आंबी आहे तो तंबी, आंबी आंबी तो कुठला कुंभी बाबा मला पिक्चर कुठला होता तो तंबी बनतो मध्येच आणि सगळ्यांना सजा देतो ना, असा माझ्या आतला तर येत होता बाहेर, पण मी फुल कंट्रोल केला. बोललो नको नको भाई जाऊ दे, आपल्याला कोणाशी भांडण नाही करायचं, प्रेमाने बोलून जर सॉल्व्ह होत असेल तर आपण करू. तरी पण मी प्रेमाने भाई त्याला रिक्वेस्ट करतो, अरे भाव बघ ना प्लीज, बघ ना यार, बघ ना बघ ना बघ ना, खूप रिक्वेस्ट केली त्याला. बोलतो अरे माझ्याकडे पर्याय नाही, काय करू, त्याला साफ करायला लावूया थांब त्याला. मी बोललो भाई त्याला साफ करायला तू लावशील ठीक आहे, पण तो वास तर तसंच राहणार आहे ना, मला वास तर येणार आहे ना, मी त्याचं काय करू. आता काय तुम्हाला ऍडजस्ट तर करावं लागेल ना, तुम्ही शेटशी बोला माझ्या. अरे तुझ्या शेटशी मी काय बोलू भाई, तो काय. तरी मी बोललो चल ठीक आहे जाऊन देता. हा बोलतोय की तो साफ करायला लावणार आहे, ठीक आहे. मी बोललो भाई गाडी काही थांबवणार? तो बोललो टाईम आहे, 1-1.5 तास जाईल. मी बोललो मग तोपर्यंत उभा राहू का असं मी? तो बोलतो आता काय करा माहिती आहे का, तर खाली ट्रे ठेवलाय, तो कोकचा ट्रे असतो ना, त्याच्यावरती बसा थोड्या वेळ ती, मग आपण बघू काय करायचं. मी आपला बोललो चल ठीक आहे बसतो. तरी मी म्हणजे जिगरा, माझा जिगरा बघा ना बाहेर, मी तरी पण तो ट्रे घेतला बसला, तर म्हणजे असं टेकून म्हणजे थोडंसं बॅक पेन होईल ना, म्हणजे काय बस हालते खूप ना, तर मी बसून राहिलो. आणि ते म्हणतात अनकम्फर्टेबल व्हायला लागलं, कारण ते टोचायला लागलं मला, यार किती वेळ बसणार आपण, जास्त टोचायला लागला. मग त्याच्यानंतर मग गाडी थांबली एक सर्टन I think so, थोडं जेवायला थांबली, तर म्हणजे वाजले होते 11-1 वाजले होते आणि पनवेलचं खूप पुढे गेलो होतो आम्ही. तर मग मी कृतिकाला फोन केला आणि कृतिकाला सांगितलं भाई असं असं सीन झालं आहे. आणि मग कृतिका जाम भडकली, बोललं भाई थांब एक मिनिट, मी त्याला फोन करूया, ज्याच्याकडनं आपण तिकीट बुक केलं त्याला फोन करूया. नंदिनी ट्रॅव्हल्स करून नंबर आता त्याच्याकडे, मग तिला फोन केला आणि मी व्हिडिओ पण पाठवला. हा जो व्हिडिओ तुम्ही बघितला, जो बसतोय मी, शूट केलाय मी, याचा पाय असा दिसतोय खाली बसतोय, तो पाठवला व्हिडिओ. मग I think त्यांनी त्याच्या ओनरला फोन केला, थानेश्वरच्या ओनरला त्यांना फोन केला. आणि मग ठाणेश्वरच्या ओनरचा फोन मला आला, ते बोलतो तुमच्या सीटवर कोण बसलोय? मी बोललो माझ्या सीटवर कोण नाही बसलोय, पण मी सीटवर नाही बसलोय, मी जमिनीवरती बसलोय. तुम्ही जमिनीवर का बसलाय? अरे मी बोललो माझ्या बाजूवाल्याने उलटी केली. असं आहे का? अरे मला असं कोणी सांगितलं तुमच्या सीटवर कोणतरी बसलंय. मी बोललो अहो ते सगळं सोडा, ते माझ्या बाजूवाल्याने उलटी केली, त्याचं काय करायचं आता, मी कसं ट्रॅव्हल करणार, मला आता एवढा प्रवास करायचा राजापूरपर्यंत. हा थांबा मी बघतो. फोन ठेवून दिला भाईने. <laughs> मी बोललो भाई काय फास्ट फॉरवर्डमध्ये बोलला आणि फोन ठेवून दिला. म्हणलं चल ठीक आहे.
तरी पण आपलं कंट्रोल करतो कंट्रोल. मग तो तो क्लीनर होता, दुसरा एक क्लीनर होता, तो बिचारा बाल्टी घेऊन आला. त्यांनी साफ नाही केलं, त्यांनी ज्यांनी उलटी केली ना त्यालाच बाल्टी दिली, बोला ते साफ कर पूर्ण, आणि फिनलची बाटली दिली. तर त्यांनी काय माहिती कसं साफ केलं, देवाला माहिती कसं कसं साफ केलं. फिनलची ते फिनल टाकलं त्यांनी, पूर्ण बाटलीच टाकून दिली. अरे बाटली ती टाकली तर ते जसं बसमध्ये गेलं तर एकदम फुल ते फिनलचा वास यायला लागला. अजून लोक वैतागले. मी बोललो चल तुम्ही तर सगळे लांब बसले, मी तर त्याच्या बाजूला बसलो, मला किती त्रास होत असेल. तरी मी असं देवाचं नाव घेऊन बोललो चल आता माझ्याकडे पर्याय नाही, कारण मी बसच्या बऱ्याच तिकीट बघितल्या, सगळ्या बस फुल दाखवतं आणि मी ज्या लोकेशनला होतो तिकडनं उतरणं म्हणजे रिटर्न येणं पण माझ्यासाठी खूप म्हणजे इम्पॉसिबल होतं. बोललो चल जाऊन दे, कसं कसं बसलो, नाक बंद केलं. मी जेवलो पण नाही, कारण की मला ते माझ्या बॅक ऑफ the head ते सारखं ते उलटी उलटी चाललं होतं, मी जेवलोच नाही. तर मी आपला भाई कसा कसा बसलो, म्हणजे त्याच्याकडे बघितलंच नाही मी, असं बसतो, असं या साईडला करून असं बसतो, कसं अनकम्फर्टेबल बसतो. त्यामुळे मला झोप येत होती खूप, पण झोपूच म्हणजे झोपता येतच नव्हतं, ते माझ्या डोक्यावर सतत तेच चाललं होतं. मग एक जागेवरती म्हणजे तुम्ही तो धुक्याचा पाट बघितला असेल, जिकडे गाडी थांबली, ते चहा पियाला थांबली. मी थोडीशी चहा घेतली, ती चहा घेताना चहा पण माझ्या हातातनं पडली झाली. मी बोललो यार आज काय लागतं दिनी खराब आहे. आणि याच्यामध्ये काय झालं माहिती आहे का, मध्ये जेव्हा ट्रॅव्हल करत होतो ना तेव्हा बसच्या ना टायरमधनं खूप जोरात आवाज आला, फटफट फटफट करत खूप जोरात. आणि ना अचानक त्यांनी बस थांबवली आणि खाली उतरली सगळे. मला वाटलं बस म्हणजे टायर पंक्चर झाला किंवा टायर फाटला, मला असं वाटलं एक सेकंडसाठी. सगळे खाली आली, ते बसचं थोडं इन्स्पेक्शन केलं आणि मग परत ते वरती येऊन बसले सगळे. मग तरी थोडी बस चांगली चालली. आणि जेव्हा चहा पियाला थांबले तेव्हा मी खाली येऊन ना परत म्हणजे मी बघितलं, मी टायरच्याकडे जाऊन उभा राहिलो आणि ॲक्च्युली बघवलं टायरचे ते काय झालं, कारण मी पण गाडी चालवतो, मला आयडिया आहे ना काहीतरी टायरचं काहीतरी प्रॉब्लेम आहे पण हे सांगत नाहीयेत. तर मी उभा राहिलो आणि मग ते ड्रायव्हर पण आले. मी बोला हे मागून टायरमधनं आवाज येतोय कसला तरी. ते म्हणतो हा ते टायरचं ना तो म्हणजे टायरच्या वरती ग्रीप असते, म्हणजे एक लेअर असतो, तो लेअर हाफ लेअर ना निघाला होता, म्हणजे पूर्णच निघाला होता. तर मी बोललो अरे टायर चेंज करा ना, टायर का नाही चेंज करा तुम्ही, अशी गाडी तुम्ही चालवणार, जर टायर बस्ट झाला तर एक स्पीडमध्ये जर गाडी असेल आणि टायर बस्ट होतं, सपोर्टिंग टायर असतात बसला, म्हणजे एक नसतं डबल टायर असतो, पण बॅलन्स जर गेला आणि पूर्ण बसचं काय झालं आणि सगळ्यां ऑब्व्हियसली एवढे पॅसेंजर तुमच्या बसमध्ये, त्यांच्या सेफ्टीचं काय काय नाही. मी आपला विचार करतो आता भाई मेरी तो मजबुरी म्हणजे डबल मजबुरी झाली माझी. मी बोललो अरे मी काय म्हणजे मला काय नस्तर सुचली होती, मी ट्रेनची तिकीट कॅन्सल करून ह्याच्यामध्ये मला का पटेली. मी फर्स्ट टाइम अंबरनाथवरनं गेलो, मी कधी म्हणजे इकडनं ट्रॅव्हल नाहीच केलं, म्हणजे आता याच्या पुढे तर कधी आयुष्यात नाही करणार. पण माझा तो एक्सपिरियन्स म्हणजे मी देवाचं खरंच खरंच सांगतो, मी समर्थांचं नाव घेत घेत बोललो भाई प्लीज. ते मला ड्रायव्हर असे बोलले काय होणार नाही, जाईल बस. पण मी बोललो जर नाही माझ्या डोक्यात तर ते चालवतं ना, नाही काय प्रॉब्लेम. मध्ये मध्ये त्या बसचा टायरचा खूप आवाज आला, टक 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 टक. पण लोक आपली गार झोपली होती एकदम म्हणजे असे, पण मी आपला जागा होतो. कशी बशी ती बस पोहोचली 4 वाजता, 4 सव्वा चारला राजापूरला पोहोचली. जसं मी राजापूर डेपोमध्ये आलो ना, म्हणजे फुल अंधार होता राजापूर डेपोला, म्हणजे म्हणजे सामसूम असतं ना एकदम. आणि जसं मी एंट्री केलं, 4 कुत्रे होते तिकडे आणि त्यांनी बघितलं मला आणि लागले भोकायला ना बाय, डेंजरवाले. आपले सिटीवाले डॉग्स आणि गावचे डॉग्स म्हणजे जमीन थोडेसे कसे थोडे अग्रेसिव्ह असतात, जंगली. पण मी खूप वर्षापासून म्हणजे डॉग्स, म्हणजे मला माहिती आहे डॉग्सला कसं हँडल करायचं, कसेही असते तरी. मी एकाला बोलवलं जवळ, कसं करत तो एक आला, तो एक शेपटी हलवायला लागला ना, मी समजतो भाई अभी ये गँग में है ना, तर एकाला एकाला कंट्रोल केलं तर बाकी सगळे ऑटोमॅटिक कंट्रोल होतील. तर बाकी मग चौघे चौघे आले कंट्रोलमध्ये आणि मग ते मी शूट पण केलं मग डॉग्सचा. मग मी जसं म्हणजे लाईट्स पूर्ण ऑफ होते, तर मी जाऊन त्या बेंचवर बसलो आणि चौघे पण माझ्या बाजूला बसले एकदम असे झेड सिक्युरिटी आजूबाजूला, म्हणजे मला भीती नव्हती, म्हणजे माझं सामान होतं, कोणी जरी आलं तरी हे त्याच्या अंगावर जातील, मला मला एवढं म्हणजे सगळ्यांच्या डोक्यावरती हात फिरवला होता. एक बार हात फिरवलं ना त्यांना माहीत पडला भाई हा ये सेफ इन्सान आहे. <laughs> आणि समर्थ गृह म्हणजे माझा आणि डॉगचं रॅपो, म्हणजे डॉग्स जे आहेत ना त्यांचा रॅपो खूप चांगला, म्हणजे मेरे अंदर का वो समज लेते क्या है. तर ते बिचारे 4-6 वाजता ना ते मास्टर आले, म्हणजे डेपोचे, लाईट्स वाईट्स ऑन केल्या आणि मग हळूहळू बस यायला लागले, मग लोक यायला लागली. तसे मला मला भूक पण डेंजर लागली, पण म्हणलं आता मी खाण्याच्या अगोदर हे बिचारे माझ्यासाठी एवढे बसून राहिले, त्यांना काहीतरी दिलं पाहिजे. तर समोरचं एक दुकान उघडलं, मग मी बिस्किट घेतले, बघितलं बिस्किट मी सगळ्यांना दिले आणि म्हणजे thank you so much. म्हणजे मला असं वाटतं त्या 4 डॉग्सलाच thank you म्हटलं पाहिजे. ते माणूस नव्हता डेपोमध्ये, तर ऑब्व्हियसली थोडंसं स्केरी वाटतं ना यार, काय झालं तर काय. मी एकदम मनामध्ये असं विचार केला आज मेरे साथ कुछ होने वाला है, म्हणजे मला असं सारखं बॅक ऑफ the head असं येत होतं यार आज काय, म्हणजे पता नाही, एक येतं ना थोडीशी बॅड वाईब्स होतात, तर तसंच काहीतरी येत होते. पण मग मी कृतिकाला पण सांगितलं नाही. मग 7-7:30ला एक समोरचं रेस्टॉरंट होतं, ते छोटंसं विसावा, ते ओपन झालं आणि मग तिथे मी पोहे आणि शिरा खाल्ला, चहा पी आलो. तुम्ही तो शिरा बघितला असेल, तो त्या कलरचा शिरा मी पहिल्यांदा खाल्ला, मी असा कलर, पण तो टेस्टी लागला खूप यार. आणि तसंच मग 8:30ची आपली बस चौके तारळ, ती बस पकडली आणि आपण आपल्या घरी पोहोचलो. आणि बाकीचं तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं आणि मी आता एवढ्या मिनटं बोललोय. तर बघा, मला कोणाला डिफेम कुठल्या ट्रॅव्हल कंपनीला डिफेम नाही करा, पण कसं आहे ना, तुम्ही एवढी मोठी ट्रॅव्हल कंपनी चालवता, customer service should be your first priority, बरोबर ना. आम्ही पैसे दिले तुम्हाला, आमच्या सेफ्टीची पण काळजी घेतली पाहिजे. म्हणजे एक चला ठीक आहे, नाही सीट्स नव्हत्या मी मान्य केलं, पुढे तरी बसायला दिला पाहिजे. तर तुमचं कुठं माणसाने ॲडजस्टमेंट केलं असतं ना, ते पण तुम्ही नाही केलं. कस्टमर सफर करेल ना बाय, आम्हाला काय घेणं देणं आहे. मला खरंच नाही आवडलं. आणि मी कधी बघा, तुमचा एक्सपिरियन्स चांगला असू शकतो ठाणेश्वर ट्रॅव्हल्स बरोबर, पण माझा खूप वर्स्ट होता. आणि मी तर कुठल्या फॅमिली मेंबरला किंवा माझ्या फ्रेंड्सला किंवा जे पण माझ्या ओळखीतले त्यांना कोणाला सजेस्ट नाही करणार, भाई नका करू ट्रॅव्हल त्याच्या त्या बसनी तर नकाच नका करू ट्रॅव्हल. ठाणेश्वर <laughs> लिटरली मी त्या बसचा ना असा फोटो काढून टाकणार होतो, पण जाऊ दे चल सोड. तर याच नोटवर मी भरपूर बोललो. तर आता हा ब्लॉग मी इथे संपवतो. याच्या पुढचा ब्लॉग जो आहे, मला बोलता बोलता मला बोबडा बोलायला लागलो. तर ह्याच्या पुढचा जो ब्लॉग असणार आहे तो आपला टिपराचा ब्लॉग असणार आहे. आणि इथपर्यंत तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर एक छोटासा कमेंट करा. बाकी काय चुकून बुकून काय माझ्या तोंडात निघाला असेल तर I am sorry for that. कधी कधी फ्रस्ट्रेशनमध्ये निघून जातं यार, माणूस आहे किती कंट्रोल करणार. <laughs> ठीक आहे, चला बाय बाय.